jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी मानसी. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. बांगलादेशातील हिंदू अल्पसंख्याकांवर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात सकल हिंदू समाजाच्या वतीने जागतिक मानवाधिकार दिनी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मेन रोड पासून ते धारणगाव रोड, संभाजी चौक ते तहसील कार्यालयापर्यंत पायी रॅली काढण्यात आली. गेल्या महिन्याभरापासून बांगलादेशामध्ये हिंसाचार उफाळलाय. गेल्या काही दिवसांपासून बांगलादेशात हिंदूंवर होणाऱ्या हिंसाचाराच्या घटनाही वाढल्या आहेत. दरम्यान हिंदूंवर होणाऱ्या हल्ल्यांचा आता भारतभर रोष दिसून येत आहे. शालेय शिक्षणाबरोबर विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांना व्यावहारिक ज्ञानाची माहिती व्हावी यासाठी लोणी येथील रयत शिक्षण संस्थेच्या विद्यालयात बाल आनंद मेळावा पार पडला. त्यासोबत विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी कला महोत्सवाचे देखील आयोजन करण्यात आलं होतं. या उपक्रमात मोठ्या संख्येने विद्यार्थी आणि पालक सामील झाले होते. विद्यार्थ्यांनी बाल आनंद मेळाव्यात विविध ठिकाणी विविध स्टॉल उभारून साहित्याची विक्री केली. त्याचबरोबर शेतकरी मुलांनी आपल्या शेतातील भाजीपाला विक्रीस आणला होता. या बाल आनंद मेळाव्यात मोठ्या प्रमाणात आर्थिक उलाढाल पाहायला मिळाली. विद्यालयाचे प्राचार्य यांनी या उपक्रमाबद्दल अधिक माहिती दिली.
कला महोत्सव आपण दरवर्षी आयोजित करत असतो. भरपूर जास्त प्रमाणात विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळून विद्यार्थी सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून एक सकारात्मक घेतलेलं पाऊल आहे विद्यालयानं. आणि विद्यार्थी, पालक, त्याचबरोबर स्कूल कमिटी आणि गावकरी यांचं सातत्यानं या अशा उपक्रमांना सहकार्य मिळत असतं.
जेव्हा जेव्हा आपल्या धर्मावर अन्याय होईल त्यावेळी धर्माच्या संरक्षणासाठी आपण सर्वांनी एकत्र यावं असे आवाहन डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केले. बांगलादेशात हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ राहता येथे आयोजित निषेध मोर्चेत डॉक्टर विखे पाटील हे बोलत होते. वीरभद्रा मंदिरासमोर उपस्थित असलेल्या हिंदू बांधवांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून महाराजांची आरती केली. त्यानंतर वीरभद्र मंदिरापासून गळवंती मार्गाने डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्यासह हिंदू समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून भारत माता की जय, जय श्रीराम घोषणा देत या मोर्चेत सामील झाले होते. आतापर्यंत जी हिंदुत्ववादी आंदोलने व मोर्चे निघाले त्यामध्ये आपण कायमच सहभागी होत होतो, मात्र ते कधीही त्यात सहभागी झाले नाही. परंतु आता राजकीय परिस्थिती बदलली असून त्यांचा पराभव झाल्यानंतर खऱ्या अर्थाने त्यांना आता हिंदुत्वाची आठवण यायला लागली असल्याची टीका महायुतीचे आमदार अमोल खताळ यांनी विरोधकांवर केली आहे. बांगलादेशात हिंदू समाजावर झालेल्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात कुठलेही राजकारण न आणता सर्वपक्षीय सकल हिंदू समाजाचा मूकमोर्चा निघणार होता. त्यामुळे त्यांनी या मोर्चेच्या अगोदर मोर्चा काढणे हे दुर्दैव आहे. त्यांनी केवळ राजकारण करण्यासाठी मोर्चा काढला, हा प्रकार केविलवाना वाटत असल्याची टीका आमदार अमोल खताळ यांनी केली. महाराष्ट्र राज्यातील साखर कारखाना कामगारांच्या वेतनवाढीसह इतर मागण्यांवर विचार करण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या उद्योग, ऊर्जा व कामगार विभागाने पूर्णा सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष जयप्रकाश दांडेगावकर यांच्या अध्यक्षतेखाली साखर कारखाना मालक प्रतिनिधी, साखर कारखाना कामगार प्रतिनिधी व शासन प्रतिनिधी अशी त्रिस्तरीय समिती गठीत केली आहे. कामगारांच्या वेतनवाढ कराराची मुदत 31 मार्च 2024 रोजी संपली होती. राज्यातील काही कामगार संघटनांनी 16 डिसेंबरपासून बेमुदत संपावर जाण्याचा इशारा दिला होता. त्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सहकार व कामगार विभागाच्या अधिकाऱ्यांची रविवारी बैठक घेऊन त्यामध्ये त्रिपक्षीय समिती गठीत करण्याचे आदेश दिले होते. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. कोपरगाव संगमनेर रस्त्यावर रांजणगाव देशमुख भागवतवाडी शिवारात स्विफ्ट डिझायनर व युनिकॉर्न मोटारसायकलचा अपघात होऊन 2 जण गंभीर जखमी झाले. अपघात एवढा भीषण होता की स्विफ्ट आणि मोटारसायकल एकमेकात पूर्ण गुंतल्या गेल्या. ही घटना मंगळवारी दुपारी घडली. यात 2 जण गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी संगमनेर येथे हलवण्यात आले आहे. राहुरी तालुक्यातील मानोरी येथील ॲडव्होकेट राजाराम आढाव व त्यांच्या पत्नी ॲडव्होकेट मनीषा आढाव यांच्या अपहरणानंतर त्यांच्या डोक्यात प्लास्टिक पिशवी घालून त्यांचे हातपाय साडीने बांधून त्याला दगडाची गोणी बांधून त्यांना उंबरे गावातील स्मशानभूमीजवळ विहिरीत टाकले. तसेच ॲडव्होकेट आढाव यांच्या ATM मधून काही रक्कम संशयित आरोपींनी काढून घेतली. ॲडव्होकेट आढाव यांच्या पत्नीच्या हातातील ब्रेसलेट काढून घेतल्याचे माफीचा साक्षीदार हर्षल दत्तात्रय ढोकणे यांनी न्यायालयासमोर सांगितले. दरम्यान संशयित आरोपीच्या वकिलांकडून ढोकणे याची उलट तपासणी सुरू झाली आहे. महाविकास आघाडीच्या पराभवाचे कारण अति आत्मविश्वास असल्याचं त्यांनी स्पष्ट केले. त्यांनी अमोल खताळ आणि राधाकृष्ण विखे पाटील यांना मंत्रिपदाची संधी मिळण्याबाबत आपले विचार मांडले आहे. त्यांनी विरोधकांवर निशाणा साधत काँग्रेस नेत्यांवरही टीका केली. संधी मिळण्याची अपेक्षा प्रत्येकाला आहे. संगमनेर तालुक्याचे प्रश्न सोडवण्यासाठी अमोल खताळांना संधी मिळाली तर तालुक्याला देखील आनंद होईल, डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी म्हटलं आहे.
श्रीगोंदा तालुक्यातील पारगाव सुद्रिक येथे आयोजित तालुकास्तरीय श्रीगोंदा केसरी कुस्ती स्पर्धेत येळपण्याचा विजय पवार विजेता ठरलाय. अंतिम लढतीत त्याने बोरी गावाच्या तुषार सोनवणे याचा पराभव करीत चांदीची गदा व श्रीगोंदा केसरी किताब पटकावला. स्पर्धेचे उद्घाटन महाराष्ट्र केसरी अशोक शिर्के व उपमहाराष्ट्र केसरी संदीप बारगुजे यांच्या हस्ते पार पडले. राज्यात महायुतीचे सरकार स्थापन झाल्यानंतरही मंत्रिमंडळ विस्तार व पालकमंत्री पदाची घोषणा न झाल्याने जिल्ह्यातील पाणी नियोजनही लांबणीवर पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या हंगामात समाधानकारक पाऊस झाला असल्याने धरणं तुडुंब असल्यानं पाणी उपलब्धतेची चिंता नसली तरी पाणी वाटप नियोजनाची कालवा समिती बैठक लांबणीवर पडल्याचा परिणाम वितरणावर होण्याची शक्यता आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.